बार्शीमध्ये शॉर्ट सर्किटने एका कारखान्याला आग लागून कारखान्यातील साहित्य जळून खाक झाल्याची धक्कादायक घटना घडली आहे.
गाडेगाव रोडवरील साई राणा नगर येथे प्लॅस्टिक व लोखंडी स्क्रॅप कारखान्याला शॉर्ट सर्किट होऊन आग लागली. या आगीत मशिनरीसह स्क्रॅपचे साहित्य जळून खाक झाले आहे. ही घटना मंगळवारी रात्री बारा नंतर घडली. याबाबत स्क्रॅप व्यावसायिक अमर राम गजघाटे यांनी दिनांक पंधरा रोजी शहर पोलिसात फिर्याद दिली. फिर्यादी हे लोखंड व प्लॅस्टिक याचा स्क्रॅप व्यवसाय करत असून मशिनरीच्या साहाय्याने प्लॅस्टिकचा भुगा करून व लोखंड स्क्रॅप करून मंगळवारी व्यवसाय करून कारखाना बंद करून रात्री घरी निघून गेले. रात्री बारा नंतर विजेच्या पोलवर शॉर्ट सर्किट होऊन त्याच्या ठिणग्या कारखान्यातील प्लास्टिक भंगार साहित्यावर पडून आग लागून कारखान्यातील साहित्य जळून खाक झाले. या शॉर्ट सर्किटमुळे व्यवसायास उभा केलेले पत्र्याचे शेड व त्याचे अँगल तसेच प्लास्टिकचा भुगा करून विक्रीसाठी ठेवलेले बत्तीस टन मटेरियल व त्यास लागणारी मोठी मशिनरी, इतर पाच लहान मशीन, वीस अश्वशक्तीची इलेक्ट्रिक मोटर असे बारा लाखांचे नुकसान झाल्याचे फिर्यादीत म्हटले आहे.